जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी Kishor Vavale आपलं जागर गडकिल्ले मोहीम या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आपण आता किल्ले jivdhanला जाणार आहे. आम्ही आता जुन्नरमध्ये आहे. जुन्नर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेला हा शिवनेरी किल्ला आहे. हा मागचा किल्ला शिवनेरी आहे आणि याच्या बाजूनेच आपल्याला jivdhanला जायचं आहे.
मित्रांनो, रात्री तेजूर या गावी आम्ही मुक्काम केला. हे घर म्हणजे आमचे मित्र किशोर पारधी यांचं आहे. आणि रात्री मस्त नॉनव्हेज जेवणाचा आस्वाद घेतला. आमचे पांडू तात्या म्हणजे नॉनव्हेज एकदम मस्तपैकी बनवतात. हा हा हा, वा वा वा, हे चुलीवरचं जेवण आहे, जबरदस्त, एक नंबर.
जय शिवराय मित्रांनो, आम्ही आता रात्री आमचे मित्र किशोर पारधी यांच्या घरी राहिलोय. आता इथनं आम्हाला jivdhanला जायचंय. चला.
जय शिवराय. मी निशांत पाटील. आज आपण आलेलो आहे jivdhan किल्ल्यासाठी. हा समोर जो दिसत आहे हा आहे jivdhan killa आणि तो समोर वानरलिंग असा सुळका आहे आणि तो जो व्ही आकार दिसतोय तिथून आपण किल्ल्यावर चढण करणार आहे. तरी आपण आता पुढचे सर्व पॉईंट बघूया jivdhan किल्ल्याचे.
किल्ल्यावर चढताना आपण बऱ्याचदा वाट चुकण्याची शक्यता असतो, तर किल्ल्यावर चढताना काही निशाणे असतात ते आपल्या लक्षात यायला पाहिजे. आता ही निशाणी बघा, लाल कापड बांधलंय झाडाच्या इथून, मग ह्या रोडने आपल्याला सरळ पुढे जायचंय. ओके, आता ह्या मार्गाने आपल्याला पुढे जायचं. चला, थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला हे मोकळं ग्राउंड लागतं. तर ह्या मोकळ्या ग्राउंडने मी तुम्हाला मागाशी सांगितलं, झाडाला काही निशाणी बांधलेली असते, त्या निशाणीने आपल्याला जायचं आहे. तर इथं बघा, हे झाडाला प्लॅस्टिक बांधलं आहे, म्हणजे ह्या रोडने आपल्याला सरळ जायचं. आता आपण जंगलातून जाणार आहे. हा समोर दिसतोय तो व्ही आकार लक्षात घ्यायचा आणि त्या मॅपने आपण जायचं पुढं. आता चांगल्या जंगलातून आपल्याला जायचं आहे. चला, आणि असतात तुम्ही लक्षात घ्या, ह्या बाणाने आपल्याला तर ह्या सरळ ह्या जंगलातनं रस्ता आहे, आपल्या ह्या रोडने पुढे जायचं आहे.
युगानुयुगे या पाऊलवाटा नाणेघाटच्या पठारावरून jivdhan किल्ल्याकडे वाटसरूंना पोहोचवते. अनेक शर्तीचे शिलेदार, अनेक मावळे या वाटाकडून jivdhanकडे गेले असणार. jivdhan किल्ल्याला मराठ्यांच्या इतिहासात एक वेगळेच महत्त्व आहे. चला आता आपण किल्ल्याचे पुढचे पॉईंट्स पाहू.
अर्धा तास आपण जंगलातनं चालून आल्यानंतर हा उजव्या बाजूला जो रस्ता जातो तो वानरलिंग सुळक्याला जातो. आणि हा आहे कातळ फोडून या पायऱ्या तयार केल्यात, ह्या रोडने आपल्याला किल्ल्यावर जायचं आहे.
लिंबू पाणी आहे ना? लिंबू पाणी द्या.
डिहायड्रेशन होणार नाही.
लिंबू पाणी चांगलं आहे.
काय काय असते मावशी?
लिंबू पाणी, पेरू आणि ताक. चल.
इकडे
हा, बावलं.
तुम्ही रोज येता का शनिवार रविवार?
शनिवार.
शनिवार रविवार गर्दी भरपूर राहते.
आजूबाजू.
किल्ल्यावर चढताना आपलं लक्ष आजूबाजूला सराउंडिंग पाहिजे. मी बऱ्याचदा बऱ्याच किल्ल्यावर जाताना सांगतो. आता हा हिरणटवळी जातीचा साप आहे. हे बघा, ह्या झाडावर तो उडणारा साप आहे, जंप मारतो डायरेक्ट. जबरदस्त बसलाय, आपल्याला लक्षात पण येणार नाही झाडांच्या पाण्यांमुळं. तर थोडीशी काळजी घ्या किल्ल्यावर चढताना. विषारी साप आहे हा.
बऱ्याचदा व्हिडिओ काढायच्या नादात काही लोक या सापांना डिवचण्याचा प्रयत्न करतात. ते साप तिथनं पळून जातात, पण पुढील वेळेस ते दबा धरून बसलेले असतात. ते ॲक्शन मोडवर असतात. कोणीही त्यांच्या शेजारून गेलं की ते हल्ला करतात. त्यामुळे ते आवर्जून सांगतो की व्ह्यूज वाढायच्या नादात तुम्ही ह्या सापांना वगैरे अशांना डिवचू नका, जेणेकरून ते दुसऱ्यावर हल्ला करतील. तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो कसा बसला बघा. आता ह्याला शांत बसू द्या, आपण किल्ल्याचे पुढचे पॉईंट्स पाहू.
1818मध्ये इंग्रजांनी गड ताब्यात घेताना या पायऱ्या फोडून टाकल्या. म्हणजे संपूर्ण कातळ कोरलेल्या पायऱ्यावरती गोमुख दरवाजापर्यंत होत्या. तर गड जिंकताना इंग्रजांनी या फोडून टाकल्या.
तोफांच्या मारातून बचावलेल्या या काही पायऱ्या इतिहासातील वैभवाची साक्ष देतात. चला आता आपण किल्ल्याचे पुढचे पॉईंट्स पाहू.
ट्रेक आहे हा. आणि बघा आमचा मावळा बघा, गोविंद मावळा आमचा बघा.
अरे ते मध्ये मध्ये होती ना.
रस्सीला धरून यावं लागतं. आतापर्यंत सगळ्यात भयानक ट्रेक.
थांब जरा, इकडे जाऊ दे ना, सगळ्याला लोड नको देऊ.
अरे बापरे,
एक एकाला जाऊ दे ना लोड.
ए थांब रे, हळूहळू या रे.
थांब जरा, लय लोड नको देऊ, दोरी प्रत्येकाला ताकद लागेल.
ए इथूनच उतरायचंय का खाली? अयो, आतापर्यंत सगळ्यात अवघड ट्रेक आहे आमचा. इंग्रजांनी गड ताब्यात घेताना त्या पायऱ्या फोडल्यात, जेणेकरून कोण किल्ल्यावर येऊ नये म्हणून. चला किशोर पारधी,
अवघड आहे, दोरी तुटली तर नुकसान होते.
रस्सी धरून ये, रस्सीवर सगळा लोड द्या आता किशोर.
पायात नाही, रस्सीत ताकद द्या.
रस्सीत ताकद द्या, रस्सीत. कसं वाटतंय?
नाही नाही, यांनी हे मुकले दोघं खरंच बघण्यासारखं होतं.
आपण आता पहिला दरवाजा गोमुख रचनेच्या दरवाजाजवळ आलेला आहे. या दरवाजावर सूर्य, मंगल कलश आणि चंद्र कोरलेला आहे. कातळ फोडून हा दरवाजा तयार केलेला आहे. आणि हे माझे मित्र बघा, हे किशोर पारधी, हे अजित साबळे, अमोल ढवळे, गोविंद पारधी हे नवीनच आमच्या टीममध्ये सामील झालेत.
आणि इथे बसलाय तो सागर, हा अंकुश जोशी आणि हे अशोक पारधी, हे पण नवीन आमच्या टीममध्ये जॉईन झाल्यात. एकदम जबरदस्त अशी ह्या किल्ल्याची बांधणी आहे, या दरवाजाची बांधणी आहे. कातळ फोडून शिल्प कसे तयार करतात असा हा दरवाजा आहे. आतमध्ये पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत आणि दरवाजाची पण स्थिती बघा. ह्या पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत आणि छन्नी हातोडीचे घाव अजूनही ह्या आजूबाजूला नजरेस येतात. म्हणजे किती मोठी कलाकुसर त्यावेळेस केली असावी. बघा, हे सगळे छन्नी हातोडीचे घाव दिसतात. ते उत्कृष्ट पद्धतीचा हा दरवाजा आहे. चला आता आपण किल्ल्याचे पुढचे पॉईंट्स पाहू. आता आपण किल्ल्याच्या सर्वात टॉप पॉईंटला आहे आणि हा पॉईंट म्हणजे ॲडव्हेंचर आणि अट्रॅक्शन पॉईंट म्हणजेच झिपलाईन पॉईंट आहे. एकदम जबरदस्त नजारा आहे. चला आपण पुढे जाऊन पाहू. झिपलाईन करू का नको, करू का नको ही मनात शंका होती. त्या दरम्यान मी वज्रगडवरून पडल्याला मला जरा आठवण झाली. ज्यावेळेस वज्रगडावरून पडलो थोडीशी भीती मनात होती, तरी पण दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानून ही झिपलाईन पाहायला आलो. आता हे बघा, हे मित्र आहेत, हे झिपलाईन कशी करतात ते. सर्व सेफ्टी असते या झिपलाईनला, म्हणजे भीतीचं वगैरे काहीच नाही. पण माझ्या मनात थोडी शंका असल्यामुळे किंवा मी घाबरल्यामुळे ही झिपलाईन करू शकलो नाही. तरी पण आता दुसऱ्याच्या आनंदात आपण आनंद मानू. तो पलीकडचा दिसतोय तो वानरलिंग सुळका आहे. म्हणजे jivdhan किल्ल्याचं मेन अट्रॅक्शन, मेन ॲडव्हेंचर ही झिपलाईन आहे. जबरदस्त झिपलाईन आहे. पहा आता हे कसे जातात ते. वा, एक नंबर. सर्व सेफ्टी इन्शुरन्स वगैरे सर्व असतो, फक्त तुमच्याकडे आत्मविश्वास पाहिजे बस. हे बघा, 2 ते 3, 2 मिनिटातच मला वाटते ते पोचतात तिथे. चला आता आपण किल्ल्याचे पुढचे पॉईंट्स पाहू. व्हिडिओ.
हा दमलो आता, खूप ऊन आहे त्याच्यामुळे खूप दमलो आम्ही आता, जाम भूक लागली आता, भूक.
आपण झिपलाईनच्या बाजूने वरती आल्यानंतर इथे समाधी स्थळ लागतं. आता हे कोणाचं आहे माहीत नाही, पडझड झालेले आहे. वरती चढ चढल्यानंतर आपण किल्ल्याच्या टॉप पॉईंटला आहे आणि ते जिवाई मातेचं मंदिर लागतंय. म्हणजे ह्या जिवाई मातेच्या वरनच त्या किल्ल्याला jivdhan असं नाव पडलं आहे. गडावर आज उभी असलेली एकमेव वास्तू म्हणजे ही इमारत. हिला धान्यकोठी किंवा लक्ष्मीकोठी असेही म्हणतात. बाहेर बाजूने बंदीव आणि आतमध्ये भरभक्कम खांब आणि खोदीव खोल्या असलेले हे बांधकाम अनेक सत्तांच्या हाताखालून तर गेले असावे. उत्कृष्ट बांधकाम शैलीचा नमुना इथे पाहायला मिळतो. वरती छताला कमलपुष्प आणि आतमध्ये खोल्या आहेत. हे कमलपुष्प आहे वरती छताला. उत्कृष्ट बांधकाम शैलीचं आहे हे वास्तू. आतमध्ये खूप रुंद आहे. चला आता आपण किल्ल्याचे पुढचे पॉईंट्स पाहू. पूर्वी नाणेघाट हा व्यापारी मार्ग होता. या व्यापारी मार्गावर लक्ष देण्यासाठी हा jivdhan killa बांधलेला आहे. बरेचसे टाके आहेत पाण्याचे किल्ल्यावर, पाहू शकता तुम्ही. कातळ खुडून हे टाकं तयार केलंय, म्हणजे जेणेकरून पाणी बारामाही राहावं. तो समोर दिसतो हा झिपलाईनचा पॉईंट आहे आणि ह्या झिपलाईनच्या पॉईंटपासून इथनं आपण सरळ वरती गेलो होतो. वरून आपण ते धान्य क्वार्टर जिवाई मातेचं मंदिर पाहून ह्या रोडने खाली आलोय आणि आपल्याला तर ह्या रोडने खाली जायचंय सरळ परतीचा प्रवास. हे बघा, हे जे असे ॲरो असतात गडावर, ह्या साईडने वरती जायचं आणि ह्या ॲरोनीच ह्या मार्गाने सरळ खाली उतरायचं.
मित्रांनो, इथे एक आवर्जून सांगूशी वाटतं की ज्यावेळेस तुम्ही गड किल्ले चढता किंवा उतरताना जे मार्ग आहेत, ॲरो दाखवलेला आहे, ते सोयीस्कर मार्ग असतात. काल इथे एक दुःखद घटना घडली. या ठिकाणी तरुण शॉर्टकट करायला गेला आणि पडला. तो तरुण जखमी आहे काय आहे पुढं माहिती नाही, पण काल आमच्यासमोर रात्री त्याला पोलिसांनी ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेले. इथं आवर्जून सांगतो, ज्या मार्गाने तुम्ही आलाय आणि ज्या मार्गाला ॲरो दाखवल्यात त्याच मार्गाने खाली उतरा, आपल्या जीवाशी खेळू नका. धन्यवाद.